शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
हरियाणा राज्यामध्ये भाजप सरकारला बहुमत मिळाले आहे आणि हरियाणाच्या जनतेने जे विश्वास दाखवलेला आहे भारतीय जनता पार्टीवर, तसाच विश्वास हा महाराष्ट्रामध्ये जनता दाखवणार आहे. आज आपण पाहिला असेल, हरियाणामध्ये बहुमतात सरकार आलेलं आहे. मोदी साहेबाच्या विश्वासावर तिसऱ्या वेळेस आज हरियाणामध्ये सरकार आलेलं आहे.
हरियाणाच्या जनतेनं पुन्हा एकदा मोदी साहेबावर आणि भाजपवर विश्वास दाखवला आणि तिसऱ्यांदा भाजपला सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा करून दिला. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात सुद्धा असंच हेच घडणार आहे आणि आमच्या हिंगोली मतदारसंघात तर तानाजीराव मुटकुळे साहेब खूप बहुमताने निवडून येणार आहेत, कारण की त्याचा विकासाचा पर्यटन खूप चांगला आहे. विकास फक्त पाहिला जनतेनं तर फक्त मुटकुळे साहेबाच्या काळातच पाहिला आणि पुढे बी आमदार साहेब मुटकुळेच माध्यमातून पूर्ण काम मतदारसंघातलं राहिलेले काम, बाकी राहिलेले काम होणार आहेत. आणि तसेच पूर्ण हरियाणातल्या नवनिर्वाचित आमदारांना मी पुन्हा शुभेच्छा देतो आणि त्यांचे अभिनंदन करतो. जय श्री
येथे आज भारतीय जनता पार्टीचा जो विजय झाला आणि तिथं पूर्ण बहुमत भारतीय जनता पार्टीने मिळवलेला आहे. निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आज आम्ही इथं फटाके फोडून जल्लोष केलेला आहे. आणि ही तर आता सुरुवात आहे. येणाऱ्या काळात महाराष्ट्र राज्य आणि ज्या दुसऱ्या निवडणुका आहेत, उत्तर प्रदेशमधल्या पोटनिवडणुका, ह्यामध्येही भारतीय जनता पार्टी 100% आपली ताकद दाखवून देणार आहे. कारण की जनतेचा विश्वास, लाडक्या बहिणीचा विश्वास आणि युवा तरुणांचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर दिवसेंदिवस वाढत जात आहे. कारण की सरकार एवढं सुंदर काम करत आहे की एक प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक वर्गात, प्रत्येक सामाजिक क्षेत्रात सरकारने लक्ष देऊन छोट्या छोट्या गोष्टीवर आपलं लक्ष केंद्रित करून विकास केलेला आहे. त्यातच आमचे आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी हिंगोली जिल्ह्याला मेडिकल कॉलेज मिळवून दिलेला आहे आणि तो हिंगोली जिल्ह्याचा एक खूप मोठा फायदा त्यातून होणार आहे आणि बऱ्याचशा रोजगाराच्या संधी त्यातून उपलब्ध होणार आहेत आणि हिंगोली जिल्ह्याचं मार्केटही त्याच्यामुळे सुधारणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून.